श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत यात्रेला आणि यात्रेचा व्हिडिओ मी थोडाफार शूट केला होता. मग म्हटलं चला तुमच्यासोबत आजचा व्हिडिओ हा शेअर करूया. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या चॅनलबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे, कारण की आत्ता सध्या आपल्या चॅनलवरती भरपूर नवीन फॅमिली मेंबर्स आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत आणि आत्ता नव्यानेच आपल्यासोबत ज्या ज्या नवीन मैत्रिणी जॉईन झालेल्या आहेत त्यांच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती. तर बघा, त्या मैत्रिणींसाठीच मी आता आपल्या चॅनलबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. या उलट ज्या मैत्रिणी आपले पहिल्यापासून व्हिडिओ पाहतात त्या मैत्रिणींना आपल्या चॅनलबद्दल माहिती आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी चॅनलवरती जे काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते ते मी माझ्या ह्या 1.5 वर्षाच्या बाळाला बघून शूट करत असते, एडिट करत असते आणि त्याच्यानंतर तुमच्यासोबत शेअर करत असते. त्याचबरोबर हा जो माझा 6 वर्षाचा मुलगा आहे त्याला बघून देखील मी हे सगळे व्हिडिओ शूट करत असते, एडिट करत असते आणि त्याच्यानंतर तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि जे काही मी क्राफ्टचे, क्रिएटिव्हिटीचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते ते व्हिडिओ शेअर करत असताना त्याच्यामध्ये मी माझे अनुभव, सकारात्मक विचार, त्याच्यानंतर एखादी वस्तू बनवल्यानंतर ती काय हेतू डोळ्यासमोर ठेवून मी ती वस्तू बनवत आहे किंवा टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू ज्यावेळेस मी बनवते त्यावेळेस टाकाऊ वस्तूंचा वापर केल्याने कुठले फायदे होतात घरामध्ये, त्यामुळे आपल्याला कुठले वेगवेगळे फायदे होतात, ह्या सध्या गोष्टी मी एक्सप्लेन करून सांगत असते. कारण की आपला जो हा चॅनल आहे तो फक्त क्रिएटिव्हिटीचा, क्राफ्टचा चॅनल नाही आहे, तर आपला जो हा चॅनल आहे तो व्लॉगचा चॅनल आहे. आणि व्लॉगचा चॅनल असल्यामुळे मी आपल्या व्हिडिओमध्ये फक्त क्राफ्टबद्दल आणि किंवा फक्त एखादी वस्तू बनवल्याबद्दलच सगळी माहिती देत नाही. तर ब्लॉगचा चॅनल असल्यामुळे ओव्हरऑल मी प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करत असते, तुम्हाला एक्सप्लेन करून सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि सोबतच क्राफ्टचे व्हिडिओ ज्यावेळेस मी तुमच्यासोबत शेअर करते त्यावेळेस मी ज्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल भरपूर माहिती आहे किंवा ज्या मैत्रिणींना मॅटच्या रांगोळ्यांबद्दल भरपूर माहिती आहे त्या मैत्रिणींचा विचार करूनच फक्त व्हिडिओ शेअर करत नाही. या उलट ज्या मैत्रिणींना त्या क्राफ्टबद्दल अगदी बेसिकही माहिती नाही आहे, कुठल्याच प्रकारची माहिती नाही आहे, त्या मैत्रिणींसाठी अगदी छोट्या छोट्या गोष्टी देखील एक्सप्लेन करून सांगत असते, छोट्या छोट्या टिप्स देखील देण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून ज्या मैत्रिणींना त्या वस्तूबद्दल बेसिकही माहीत नाही आहे त्या मैत्रिणींना ती वस्तू अगदी इझिली बनवता यावी यासाठी. आणि काही चॅनल बघा फक्त क्राफ्टची, क्रिएटिव्हिटीचेच असतात, त्याच्यामुळे तिथे फक्त क्राफ्टविषयीच बोललं जातं किंवा क्राफ्टविषयीच सांगितलं जातं, एखाद्या क्रिएटिव्हिटीबद्दलच बोललं जातं आणि त्याच्याबद्दलच सांगितलं जातं.
पण आपला जो हा चॅनल आहे तो व्लॉगचा चॅनल आहे. ज्या मैत्रिणी पहिल्यापासून आपले व्हिडिओ पाहतात त्या मैत्रिणींना माहीत आहे आपल्या चॅनलवरती मी डेली व्लॉगचे माझे व्हिडिओ देखील शेअर करत असते, डेली रुटीनचे व्हिडिओ शेअर करत असते आणि प्रत्येक व्हिडिओतून पॉझिटिव्ह गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्याच पद्धतीने क्राफ्टचे, क्रिएटिव्हिटीचे देखील मी व्हिडिओ ज्यावेळेस तुमच्यासोबत शेअर करते त्यावेळेस त्याच्यामध्ये देखील मी माझे सकारात्मक जे अनुभव आहेत ते शेअर करत असते आणि त्या वस्तूबद्दल बारीक सारीक गोष्टी देखील सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि ज्या मैत्रिणींना फक्त असं वाटते की आपला जो हा चॅनल फक्त क्राफ्टचा किंवा क्रिएटिव्हिटीचा आहे आणि फक्त मी एखादी वस्तू शेअर करताना त्या वस्तूबद्दलच आणि तेवढंच सांगितलं पाहिजे, तर त्या मैत्रिणींचा मला डाऊट या ठिकाणी क्लिअर करायचा होता की आपला जो हा चॅनल आहे फक्त क्राफ्टचा नाही आहे, तर आपला जो हा चॅनल आहे व्लॉगचा चॅनल आहे. त्याच्यामुळे मी या चॅनलवरती माझे व्लॉग वगैरे जसं आधी म्हटलं त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी, सकारात्मक विचार सगळं मांडण्याचा प्रयत्न करत असते. आणि ते मांडत असताना भरपूर मैत्रिणींना ते माझे व्हिडिओ आवडतात आणि त्या मैत्रिणी खूप आवडीने माझे व्हिडिओ बघतात. आणि मी जे काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते ते व्हिडिओ शेअर करताना मी माझ्या गावाकडच्या मैत्रिणींना देखील त्या व्हिडिओचा फायदा व्हावा या दृष्टीने विचार करत असते. कारण आपण बघतो गावाकडे ज्या मैत्रिणी राहतात त्यांना एखादी वस्तू ज्यावेळेस बनवायची असते त्यावेळेस ती वस्तूसाठी लागणारं जे साहित्य असतं किंवा सामान असतं ते तिथे अवेलेबल होत नाही आणि मग त्यांना ती वस्तू बनवता येत नाही. त्यासाठी मी त्यांचा विचार करून देखील वस्तू बनवण्याचा प्रयत्न करत असते. आणि बेसिक, जसं की आधी म्हटलं, बेसिक ज्या मैत्रिणींना काहीच माहिती नाही त्या मैत्रिणींचा विचार करून देखील अगदी छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते. बाकी ज्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल माहिती आहे किंवा रांगोळ्यांबद्दल माहिती आहे किंवा ज्या काही वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करते त्या वस्तूंबद्दल बेसिक माहिती आहे आणि त्यांना असं वाटतं फक्त जे महत्त्वाचं आहे तेवढंच सांगावं, तर त्या मैत्रिणींसाठी मी फक्त तेवढ्याच गोष्टी सांगू शकत नाही, कारण की त्यांना बेसिक माहिती आहे पण बाकीच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना बेसिक पण माहिती हवी आहे. त्या मैत्रिणींसाठी मी ह्या सगळ्या टिप्स अँड ट्रिक्स सांगत असते आणि त्या व्हिडिओमध्ये सांगत पण असते की तुम्ही मी ज्या काही गोष्टी सांगते त्या जर तुम्हाला येत असेल तर इग्नोर करा आणि जर तुम्हाला फक्त तेवढंच गोष्टी पाहिजे असतील तर भरपूर चॅनल आहे तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. पण मला असं वाटतं ज्या मैत्रिणींना काहीच येत नाही आहे, बेसिकसुद्धा माहिती नाही आहे आणि त्या मैत्रिणींची काहीतरी करण्याची इच्छा आहे, लहान मुलांना बघून काहीतरी घर बसल्या पैसे कमवण्याची इच्छा आहे, त्यांना नक्कीच माझ्या ह्या पर्सच्या व्हिडिओ झालं, रांगोळीचे व्हिडिओ झालं, त्याच्यानंतर टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचे व्हिडिओ झालं किंवा इथून पुढेही मी जे काही वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्या व्हिडिओमधून नक्कीच फायदा होणार आहे.
त्याच्यामुळे मी त्यांचा विचार करून हे व्हिडिओ शेअर करत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचं कारण एवढंच, कारण की प्रत्येक मैत्रिणीला सगळंच येतं असं नाही आणि सगळंच येतं असं विचार करून आपण जर व्हिडिओ बनवले तर काहीच उपयोग नाही. ज्या मैत्रिणींना काहीच येत नाही आहे त्या मैत्रिणींचा जर आपण विचार करून व्हिडिओ बनवले तर नक्कीच त्या मैत्रिणींना काहीच येत नाही आहे किंवा बेसिक माहीत नाही त्या मैत्रिणींसाठी हे व्हिडिओ फायद्याचे ठरतील. यासाठी मी माझे व्हिडिओ शूट करून शेअर करताना सर्व डिटेल्समध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करत असते. आणि बघा, हे जे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते ते व्हिडिओ मी माझ्या 1.5 वर्षाच्या बाळाला बघत बघत त्याच्यानंतर तिला सांभाळत सांभाळत शूट करत असते, एडिट करत असते. त्याच्यामुळे बऱ्याचदा काय होतं, नकळत माझ्याकडून काही चुका होत असतील किंवा बोलताना माझी लिंक वगैरे तुटते, कारण बाळ बाजूला असतं आणि तिला बघत बघत हे सगळं करायचं असतं. तरी देखील तुम्ही मला खूप छान पद्धतीने समजून घेता, खूप छान असा सपोर्ट करता आणि तुम्ही एवढ्या सगळ्या सकारात्मक विचार करणाऱ्या मैत्रिणी माझ्यासोबत आहे, त्याच्यामुळेच मला हे सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणं शक्य होतं तुमच्या सपोर्टमुळंच. आणि अशाच सकारात्मक विचार करणाऱ्याच मैत्रिणी मला पुढे घेऊन चालायचं आहे, नाही की या उलट नकारात्मक विचार करणाऱ्या मैत्रिणी. कारण काय होतं, सकारात्मक विचार करणाऱ्या मैत्रिणी ज्यावेळेस आपल्यासोबत असतात त्यावेळेस आपल्याला अजून काम करण्याचं प्रोत्साहन येतं, अजून काम करण्याची इच्छा होते, अजून नवनवीन गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या असं वाटतं. या उलट ज्यावेळेस आपल्यासोबत नकारात्मक मैत्रिणी देखील जॉईन होतात त्यावेळेस आपल्याला त्यांच्याकडे थोडंसं इग्नोरच करायला लागतं. सकारात्मक मैत्रिणींची संख्या आपल्याकडे जास्त असते नकारात्मक मैत्रिणींच्या संख्येपेक्षा, त्याच्यामुळे आपल्याला सकारात्मक मैत्रिणींकडे बघूनच आपल्याला काम करावं लागतं. आणि हे काम करताना थोडंसं चॅलेंजिंग देखील असतं, कारण की आपल्याला लहान मुलांना बघून हे सगळं काम करायचं असतं, ते तुमच्यासोबत शेअर करायचं असतं, तुम्हाला त्यातून काहीतरी चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करायचा असतो, म्हणजे नवीन नवीन क्राफ्टचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचे असतात. आणि रोज मी एक व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करते, पण तो व्हिडिओ शेअर करताना किंवा तो व्हिडिओ शूट करताना, एडिट करताना, बाळाला बघून हे सगळं करताना खूप डिफिकल्ट जातं. पण तरी देखील मी ते व्हिडिओ शूट करत असते, एडिट करत असते, तुमच्यासोबत शेअर करत असते, कारण की तुम्ही त्या व्हिडिओजला खूप छान पद्धतीने रिस्पॉन्स देत असता यासाठी. आणि मला असं वाटतं की माझ्याकडे जे काही नॉलेज आहे किंवा मला ज्या काही वस्तू बनवता येतात त्यातल्या अगदी छोटे छोटे टिप्स, बारकावे तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे जर शेअर केले तर नक्कीच त्या माझ्या टिप्स वगैरे ज्या आहेत, ज्या मैत्रिणींना गरज आहे त्या मैत्रिणींना नक्कीच फायद्याच्या ठरतात. कारण प्रत्येक मैत्रिणींना पैसे देऊन बाहेर क्लासेस वगैरे लावणं शक्य नाही किंवा नवीन नवीन गोष्टी शिकायला बाहेर घराच्या पडणं शक्य नाही. कारण माझे जसं लहान बाळ आहे त्याच पद्धतीने भरपूर मैत्रिणींच्या घरात लहान लहान मुलं असतील. तोच विचार करून मग मी मला ज्या गोष्टी येतात त्या अगदी प्रामाणिकपणे छोट्या छोट्या टिप्स वगैरे ज्या असतात त्या अगदी फ्रीमध्ये मी तुम्हाला सांगत असते, माझ्या भाषेमध्ये तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत असते. आणि आपला जो हा चॅनल आहे तो व्लॉगचा चॅनल आहे. मी माझ्या भाषेत तुम्हाला ज्या पद्धतीने जमते त्या पद्धतीने त्या वस्तू बनवायला शिकवत असते आणि त्याला तुम्ही खूप छान पद्धतीने रिस्पॉन्स देता. बघा, ज्या आपल्या पहिल्यापासून व्हिडिओ पाहणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. मी माझ्या बाळाला बघून व्हिडिओ वगैरे बनवत असते. पण आता जे कोणी आपल्यासोबत नवीन फॅमिली मेंबर जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी मी ह्या गोष्टी पुन्हा एकदा नव्याने सांगितल्या. ह्या गोष्टी ज्या मैत्रिणींना माहीत होत्या त्यांनी थोडंसं इग्नोर करा, पण ज्या नवीन मैत्रिणी आपल्यासोबत जॉईन झालेल्या आहेत त्यांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा नव्यानं सांगणं खूप गरजेचं होतं. कारण की मी जे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते त्यात बऱ्याचदा बोलताना लिंक वगैरे तुटलेले असते आणि ते का होतं हे सगळ्या गोष्टी माहिती असणं तुम्हाला पण गरजेचं आहे. कारण की मी ह्या माझ्या दोन मुलांना बघून हे व्हिडिओ बनवत असते. सोबतच घरातली कामं वगैरे, मुलांना स्कूलमधून आणायचं, त्यांचा स्टडी, मुलांना गार्डनला घेऊन जायचं, संध्याकाळी मुलांना बाहेर थोडं मंदिरात वगैरे घेऊन जायचं, हे सगळं रुटीन सांभाळून त्यातल्या त्यात जसा वेळ मिळतो त्यात मी माझे हे छंद जोपासत असते. आणि हे सगळं रुटीन सांभाळताना माझ्याकडून व्हिडिओ वगैरे बनवताना थोड्याफार काही नकळत चुका होत असतील तर त्या नक्कीच तुम्ही समजून घ्याल. म्हणजे जे कोणी पहिल्यापासून आपले व्हिडिओ बघतात ते खूप छान रिस्पॉन्स देतं, कारण की त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहे. पण आता तुम्ही ज्या नवीन मैत्रिणी माझ्यासोबत जॉईन झालेल्या आहेत त्या मैत्रिणींना देखील ह्या सगळ्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करून थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, आज आम्ही आलेलो या ठिकाणी यात्रेला आणि यात्रेचा व्हिडिओ मी शूट केला होता. आणि हा व्हिडिओ शूट केल्यामुळं क्राफ्टचा वगैरे एखादा व्हिडिओ किंवा एखादी वस्तू नवीन बनवायची म्हटल्यानंतर मोबाईलमध्ये स्पेस नव्हता. मग म्हटलं चला हाच व्हिडिओ तुमच्यासोबत एडिट करून शेअर करूया, कारण बरेच दिवस झाले मी ब्लॉगचा म्हणजे डेली ब्लॉगचा एकही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला नव्हता. आणि भरपूर मैत्रिणी आपले डेली ब्लॉग देखील बघतात, त्यांना डेली ब्लॉगचे व्हिडिओ आवडतात. पण सध्या मार्गशीर्ष महिना आलेला आहे, त्याच्यानंतर संक्रांत जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे नवीन नवीन वस्तूंचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्याच्यामुळे व्लॉगचे व्हिडिओ बरेच दिवस चॅनलवरती अपलोडच केले नव्हते, म्हणून मी आजचा हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि ह्या व्हिडिओला आवाज मी ओरिजिनल ठेवला नाही, त्याचं कारण की सॉंग्स वगैरे भरपूर होते तिथे लावलेले आणि चॅनलवरती जर आपण सॉंगचा व्हिडिओ वगैरे टाकला तर कॉपीराईट येतं, त्याच्यामुळे याला मी या ठिकाणी व्हॉइस ओव्हर केलेला आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमधून कोणाचं जर नकळत मन दुखावलं असेल तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओ.